नाही, आईचं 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 नाही, सॉरी, उत्पन्नाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र.
मित्रांनो, माझे नाव आहे सिद्धी संदीप देशमुख. मी इयत्ता सातवीमध्ये मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जे जिल्हा परिषद की जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे.
आईच्या नावानेच करावं लागेल. कारण कसं हे आपल्याला ज्यांचं जे सांभाळणार आहे ना, जे सांभाळणार आहे, जो व्यक्ती सांभाळणार आहे.
माझ्या माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्या उपक्रमाचे नाव शालेय ग्रंथालय असे आहे.
अहो, तुमचं झाल्यानंतर व्हॉट्सअप.
त्यामध्ये खूप छान छान पुस्तके आहेत. गोष्टीचे वगैरे, शास्त्रज्ञाचे वगैरे वगैरे खूप पुस्तकं आहेत. त्यामधले मी हे एक पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे लालबहादूर शास्त्री. लालबहादूर शा या पुस्तकाचे लेखक ज्ञानेश्वर भिवगडे आहेत. म्हणजे ज्या यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे आणि बनवलेसुद्धा आहे. या या पुस्तकामध्ये असे दिलेले आहे, लालबहादूर शास्त्रींचा जन्म काशी या पुण्यावन स्थळापासून सात किलोमीटर अंतरावर मोगलसराई या गावी झाला. दोन दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव राम दुलारा देवी व वडिलांचे नाव श व वडिलांचे नाव श शारदाप्रसाद श्रीवास्तव असे होते. लालबहादूर शास्त्री न लहानपणापासूनच खूप हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांची ठेंगणी मूर्ती व तेजस्वी चेहरा होता, म्हणून त्यांना सर्वच ला बहा लालबहादूर शास्त्री असे म्हणायचे. ते लाल लालबहादूर शास्त्री असे म्हणायचे व त्या त्यां त्यां व त्यांचे त्यां ते अवघे दीड वर्षाचे असताना त्यांचे वडील हे जग सोडून गेले. लालबहादूर शास्त्रींचे लहान लहान वयातच छत हरवले. तेव्हा लालबहादूर शास्त्रींची आई रामदुलारा देवी ह्या अवघ्या वीस वर्षाच्या होत्या. भर तारुण्यात मुलगी विधवा झाली म्हणून त्यांना ते आपल्या घरी घेऊन आले. त्याही तिथेच राहायच्या. त्यांना तिथे चांगलं वाटायचं. लाल लालबहादूर शास्त्रींचं तिथे लाड व कौतुक व्हायचे. त्यां त्यांचे तिथं त्यांचे प्राथमिक शिक्षण तिथेच पूर्ण झाले. सहाव्या वर्गानंतर त्यां त्यांचे शिक्षण बनारस त्यांच्या शिक्षण प्रवासाला सुरुवात झाली. बनारस येथे हा हाय हरिश्चंद्र हायस्कूल येथे त्यांचे नाव दाखल झाले. बनारस येथे त्यांची मावशी राहायची. त्या त्यांचे मावसे रघुनाथ प्रसाद रघुनाथ प्रसाद हे अत्यंत शिस्तप्रिय व शिस्तप्रिय व प्रभावी व्यक्तिमत्वाचे होते. ते व्यक्तिमत्वाचे होते. त्यां त्यां लाल बहादुरांचे लाल बहादुरांचे उत्कृष्ट वातावरण व मार्गदर्शन पाहून त्यांना आनंद झाला. हे उत्कृष्ट वातावरण व मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यांना शा त्यांना शिस्तप्रिय विद्यार्थी म्हणून ओळखले जाऊ लागले. लालबहादूर शास्त्री लालबहादूर शास्त्री अत्यंत लालबहादूर शास्त्री अत्यंत हुशार होती. मग नंतर ते ते हरिश्चंद्र हायस्कूलमध्ये शिकता शिकता त्यांनी वयाची स सोळा वर्ष ओलांडली व त्यां त्यांचे हे वय समजण्याचे होते. त्यांचे हे वय सम सम समजण्याचे होते. पुढे त्यां त्यांचे त्याला त्यांचे त्यांना काय कोणते ध्येय गाठायचे हे त्यां त्यांना विचार करायचा होता. त्या शिक शिकता शिकता नंतर स्वातंत्र्य चळवळ, गांधी महात्मा गांधीजीने असह असहकार चळवळ सुरू असहकार चळवळ सुरू केली आणि असहकार चळवळ सुरू केली. त्याम त्यामध्ये त्यांना इंग्रजाविरुद्ध भडकवायचे होते. तर असहकार चळवळ सुरू केली. ते त्यामध्ये लालबहादूर शास्त्री यांना भा सहभागी व्हायचे होते. ते ते त्यामध्ये सहभागी व्हायचे होते. त्या त्यांचे आई व वडील त्यांना खूप म्हणाले. आई आई व त्यांचे आजोबा आजी आणि जवळचे मित्रसुद्धा त्यांना खूप समजवून सांगितलं की यामध्ये सहभागी होऊ नका. धन्यवाद.